आषाढी अमावस्या म्हणजे काय? आषाढी अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व काय असते, तसेच दिव्यांची पूजा करण्याची पद्धत कशी असते, हे आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आषाढी अमावस्या या एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. हा चातुर्मास चार महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या असेही ओळखले जाते. आदल्या दिवशी ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती? चला तर मग जाणून घेऊयात. दीपपूजनाचे काय आहे महत्त्व? हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्यामुळे घरातील सुखशांती राहते असे मानले जाते. आता जाणून घेऊया दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत. दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावेत. आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांवर टाकावे. गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावेत. आता हे दिवे सुती कापडाने चांगले पुसून घ्या. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्या भोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरा. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडावेत. आता या दिव्यावर हळदी कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करावे आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा.
या दिवशी संध्याकाळी शुभंकरोती कल्याणम सर्व लहान मुलांना घेऊन नक्की म्हणावे. माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.